तर मुंबईकरांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. रेल्वेने प्रवास करणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. पश्चिम रेल्वेच्या प्रवासाबाबत पश्चिम रेल्वेवर आज आणि उद्या छत्तीस तासांचा मेगा ब्लॉक असेल. दुपारी दोन ते रविवारी मध्यरात्री एक वाजेपर्यंत हा ब्लॉक असेल. अप आणि डाऊन मार्गावर एकशे त्रेसष्ट लोकल फेऱ्या या रद्द होणार आहेत. त्यामुळे पुढील छत्तीस तासांचा ब्लॉक हा पश्चिम रेल्वेवर घेण्यात आला आहे.
पश्चिम रेल्वेवर शनिवारी आणि रविवारी दोन दिवस आहे तो मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. शनिवारी दुपारी दोन वाजल्यापासून ते रविवारी मध्यरात्री एक वाजेपर्यंत हा मेगा ब्लॉक असणार आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या मागे जे आहे ते या ठिकाणी एकूण छत्तीस तासांचा हा ब्लॉक असणार आहे आणि या कालावधीत अप आणि डाऊन मार्गावर सुमारे एकशे बासष्ट जे लोकल फेऱ्या आहेत त्या रद्द होणार आहेत. कांदिवलीतील यार्डातील उन्नत आरक्षण कार्यालय तोडण्यासाठी हा ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे मध्य रेल्वेवरील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस विद्याविहार दरम्यान अप आणि डाऊन या धीम्या मार्गावर येते सकाळी दहा वाजून पंचावन्न मिनिटांनी तर दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी जो या कालावधीत ब्लॉक घेणार येणार असून सकाळी दहा अठ्ठेचाळीस ते दुपारी तीन पंचेचाळीसपर्यंत सुटणाऱ्या धीम्या लोकल गाड्या जलद मार्गावर धावतील. परिणाम या ब्लॉकचा जर पाहिला गेलं तर या सर्व फेऱ्या आहेत त्या एकशे त्रेसष्ट फेऱ्या आहेत त्या रद्द करण्यात येणार आहेत. त्यामुळे आपण पाहिलं गेलं तर शनिवारी आणि रविवारी या दोन दिवसामध्ये जर शनिवारी जर पाहिलं गेलं तर त्र्याहत्तर लोकल रद्द होणार असून रविवारी एकोणनव्वद लोकल आहेत त्या रद्द होणार आहेत. सोबतच चार एक्सपर्ट शॉर्ट टर्मिनस जे आहेत ते करण्यात येणार. त्यामुळे मध्य रेल्वेवरील कालावधीत मस्जिद बंदर, सँडहर्स्ट रोड, चिंचपोकळी, करी रोड स्थानकावर लोकल उब उपलब्ध राहणार नाही. उद्या जो आहे तो हार्बर रेल्वेवरतीही ब्लॉक घेण्यात येणार आहे. त्यामुळे सकाळी अकरा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत हा ब्लॉक असणार आहे. या काळात पनवेल ते कुर्ला दरम्यान काही विशेष सेवा आहेत या धावल्या जातील. त्यामुळे उद्या या तिन्ही मार्गावर आहे तो जे ते मेगा ब्लॉक असणार आहे आणि त्या संदर्भात जर आपल्याला कुठे मुंबईकरांना प्रवास करायचा असेल तर रेल्वेचं वेळापत्रक पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह मी महेंद्र जोईल, Jai Maharashtra News, मुंबई.